नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमकथा हे बंद रेश्माचे आत्ताच पाऊस पडून गेला होता सगळीकडे पाणी साचलेले होते म्हणजे मोठी सर येऊन गेलेली असावी रेल्वेतून प्रवास करताना काही जाणवले नाही पण स्टेशनवर उतरल्यावर समजले गावच्या स्टेशनवर रात्रीच्या वेळी सामसूम असते रमेश स्टेशनच्या बाहेर आला घरी जायला कुणाची सोबत मिळते का बघू लागला पण कोणी नजरेला आले नाही रात्रीचे आठ वाजून गेले होते त्याने आईबाबांना फोन लावायचा प्रयत्न केला पण लागतच नव्हता त्याची पंचायत झाली होती एवढ्यात साहेब कुठे जायचे आहे असे म्हणून कंदील घेतलेला एक इसम त्याच्यासमोर आला अरे या माणसाला आपण कसे बघितले नाही कुठून आला हा असा विचार त्याच्या मनात आला त्या माणसाने कंदिलाची वात मोठी करून तो वरती धरला त्याबरोबर दोघांना एकमेकांचे चेहरे दिसले कोण रे दादासाहेबांचा रमेश ना तू हो पण आपण कोण रमेशने विचारले अरे मी परसू रंजूचा बाप हां आला आत्ता लक्षात बऱ्याच वर्षाने आलो गावी पण काका तुम्ही मला बरोबर ओळखले कसे का आज रंजू गेली होती तुमच्याकडे तेव्हा आईसाहेबांनी सांगितले तुला घेऊन यायला पाऊस आल्याने मला यायला उशीर झाला चल मी बैलगाडी आणली आहे ये असे म्हणून परसूने त्याची बॅग आपल्या हातात घेतली व रस्त्यावर असलेल्या बैलगाडीत ठेवली बैलांच्या गळ्यातल्या घंटेचा किन किन आवाज आणि चाकांच्या खडखड आवाजाने गाडी रस्ता कापू लागली परत पाऊस पडू लागला परसू बैलांना पळवू लागला नाही म्हटले तरी परसूचे घर येईपर्यंत पावसाचा जोर वाढला आपण माझ्या घरी जाऊ मग पाऊस थांबल्यावर घरी सोडतो तुला परसू रमेशला म्हणाला आणि दोघेही चिंब भिजून परसूच्या घरात शिरले दार ठोटावताच परसूच्या बायकोने दार उघडले साहेबांच्या मुलालाही घरी घेऊन आल्यामुळे तिची खूप धांदल उडाली रमेशचे कपडे पूर्ण ओले झालेले बदलणे भागच होते त्याने बॅग उघडली कपडे घेऊन बाथरूमच्या दिशेने गेला तेवढ्यात रंजनाने त्याला थांबवून गरम पाणी दिले त्याची आंघोळ उरकेपर्यंत तिच्या आईने भात व मासे तळून तयार ठेवले होते परसूनेही कपडे बदलले आणि त्याला सांगितले मी आई साहेबांना तू इथं असल्याचा निरोप पाठवलाय पाऊस थांबला तर पोचवतो नाहीतर उद्या सकाळी हे कळल्यावर त्याला हायसे वाटले तळलेला माशांचा वास पसरला होता त्याची भूक चांगलेच खवळली एवढ्या दिवसाने मासे खायला मिळाले वरून वेगळ्या पद्धतीचे त्याने जेवणावर ताव मारला पावसाने रौद्ररूप धारण केले होते सोसाट्याचा वाराही वाहत होता झाडेही कोलमडून पडत होती परसूकडे राहिल्याने बरे झाले होते निरोप देऊन ते पोरगही परतलं वाटेत झाडे पडल्याची बातमी त्या पोरानेच दिली होती भरपेट जेवणाने व थकल्यामुळे रमेशचे डोळे चढ झाले होते रंजनाने आपल्या बाबांचे व रमेशच्या अंतरून बाहेर घातले व ती आणि आई आत गेली परसूने कंदिलाची वाद बारीक केली व सगळे गाड झोपी गेले सकाळचे सहा वाजले होते रमेशला जाग आली पहिल्यांदा त्याला कळलेच नाही तो कुठे आहे खडबडून तो उठून बसला मग रात्रीचं सगळं त्याला आठवलं तो उठून बाहेर आला बाहेर सगळं हिरवं गार दिसत होतं ते पाहून तो सुखावला मनात विचार आला एक कप गरम चहा मिळाला असता तर एवढ्या चहाचा चाहा कप रंजनाने त्याच्यासमोर धरला अरे ही मनकवडी आहे की काय कालही आंघोळीला गरम पाणी मिळालं असतं तर असा विचार करायला आणि तिने आणायला एकच गाठ पडली होती त्याने सुप्रभात रंजना म्हणून तिच्याकडून कप घेतला तिनेही त्याला शुभ सकाळ म्हटले व ती आज जायला निघाली त्याने तिला थांबवलं रंजना तुझा चहा घेऊन ये खूप बोलायचे आहे तुझ्याशी ती हसत आत गेली व स्वतःचा चहा घेऊन आली दोघं बाहेर गप्पा मारू लागले खरं म्हणजे रंजना व रमेश एकाच शाळेत होते रंजना पहिलीत व रमेश सातवीत लहानपणापासून रंजना त्यांच्याकडे जायची सगळी मुलं खेळतात तशीच खेळायची सातवीनंतर रमेश मोठ्या शाळेत तालुक्याला गेला पण त्यांचं खेळणं बागडणं व अभ्यास चालूच होता रंजनाला अभ्यासात काही अडचण आली तर तिला तो समजावून सांगायचा रंजना ही नंतर तालुक्याला मोठ्या शाळेत जाऊ पण रमेशचं कॉलेज सुरू झाले तेव्हा त्याच्यात मैत्रीत थोडा फरक पडला रंजना ही दहावीत असल्याने अभ्यासाला लागले रमेशने इंजिनिअरिंग पूर्ण केले व अजून पुढील शिक्षणासाठी तो फॉरेनला गेला रंजनाला दहावीत उत्तम गुण मिळाले व तिला शिष्यवृत्तीही मिळाली दादासाहेबांनी पण ती हुशार असल्याने पुढील शिक्षणास तिला मदत केली आता तिने बारावीची परीक्षा दिली होती आणि त्याकरता त्याला तिच्याशी बोलायचे होते रंजना आता वयात आली होती परसूची मुलगी असली तरी नाकी डोळी उजवी होती रंग गव्हाळ आणि लांब लचक केस कुणाचेही लक्ष जावे अशी ती उठून दिसत होती आणि अशी सुंदर बालपणीची रेम रमेशची ती मैत्रीण होती अभ्यासामुळे मैत्रीत थोडा दुरावा आला होता आत्ता बारावीनंतर तिला काय करायचं आहे हे त्याला जाणून घ्यायचे होते रंजना पुढे काय करायचा विचार आहे कुठली शाखा निवडणार अरे बारावीचा निकाल तर येऊ दे तो येईलच ग पण तू काहीतरी ठरवलं असशील ना तुझा स्वतःचा निर्णय फार महत्वाचा आहे दुसरं कुणी काही सांगत असलं तरी आपण स्वतः आपल्याला जास्त आवडतं तेच करायचं असं मला तरी वाटतं बघ विचार कर एवढ्यात परसू चहा पीत पीत तिथे आला अरे रमेश बाबा लवकरच उठलात काय म्हणते तुमचे अमेरिका परत जाणार का तिथे नाही काका का, परत नाही जाणार पण मुंबईत चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली पाऊस थांबलाय मी निघतो आता घरी थांब समोरचा गणेश घरी पोचवेल त्याच्या स्कूटरवरून ये आता गरमागरम थालीपीठ खायला थालीपीठचे नाव काढताच रमेशच्या तोंडाला पाणी सुटले नेहारी झाल्यावर रमेशने सुटके सुगडून एक पॅकेट रंजनाच्या हाती दिले एवढ्यात गणेश आला सर्वांना टाटा करून तो त्याच्याबरोबर निघाला रंजनाने ते पॅकेट उघडले तर त्यात अत्तराची बाटली चॉकलेट्स व तिकडचे खास दागिने होते रमेश घरी पोचला तेव्हा पाऊस पूर्ण थांबला होता व रविराजमध्ये टोकावण्याचा प्रयास करत होता सकाळ खूपच प्रसन्न वाटत होती रमेशला तर कधी आई साहेबांना भेटतो असे झाले होते सतत दोन वर्षे तो घरापासून लांब होता तो घरी पोचताच त्याची दृष्ट काढून व ओवाणी करून आई साहेबांनी त्याला आत घेतले आईला नमस्कार करून तो आईच्या कुशी शिरला व त्याचा सगळा शेण नाहीसा झाला दादासाहेब ही पूजा करून आले त्यांच्याही तो पाया पडला नंतर त्याच्या गप्पा सुरू झाल्या सारे नोकरचाकरही त्याला भेटून गेले रमेशचे घर खूप मोठे होते म्हणजे एक वाडाच पूर्वी घरात लोक व नोकरचाकर खूप होते सगळे एकत्र राहत होते पण मुलांच्या शिक्षणाची चांगली सोय नसल्यामुळे एक एक जण पांगले पण सणावाराला सगळे घरी येत दादासाहेब व आईसाहेब घर व घरचा सगळा कारभार सांभाळत गावीच राहिले त्यांचा एकुलता एक रमेश अगोदर मुंबईत नंतर दोन वर्ष अमेरिकेला शिक्षण घेऊन आला त्याला उच्च पदाची नोकरीही मिळाली होती रुजू व्हायच्या अगोदर तो गावी आई वडिलांना भेटायला आला होता रमेश श्रीमंतीत वाढलेला असला तरी त्याची राहणी वागणूक साधी होती दोन दिवसानंतर दादासाहेबांनी पार्टी ठेवली व त्याप्रमाणे त्याचे आमंत्रणाचे निरोपही पोचवले होते घरचे सगळे आता भेटतील म्हणून रमेश खूप आनंदित झाला गावातली पार्टी म्हणजे शहरी लोकांसारखी नसते तर गावी श्री सत्यनारायणची पूजा घालतात जवळचे खास व घरचे लोक बोलावतात नातेवाईकांनी एकत्र येऊन सगळ्यांच्या कल्याणाकरता देवपूजा घालून देवाने सगळ्यांचे भले करावे हाच एक उद्देश असतो पूजेच्या रात्री भजन मंडळींकडून भजनाचा कार्यक्रम व नंतर शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम ठेवला होता सर्वांच्या चहा पाण्याची व्यवस्थाही केली होती दुसऱ्या दिवशी माशांचा खास पद्धतीचा जेवणाचा कार्यक्रम त्यात वेगवेगळ्या प्रकारचे मासे व त्यांचे वेगवेगळे पदार्थ एक पर्वणीच असते रमेशचे सर्व नातलग व त्यांची मुले बाळे एकत्र एक जमल्याने दोन दिवस खूप मजेत व आनंदात गेले रमेशला लहानपणीचे दिवस आठवले असेच घर भरलेले असायचे आपण हसलो की घराच्या भिंती कवले सारे घरही घरात एक प्रसन्नतेचं वातावरण एक वेगळाच आनंद उपभोगता येतो तसाच या दोन दिवसात त्याला मिळाला त्याला तो आनंद दादांमुळे मिळाल्याने त्याने त्यांचे आभारही मानले आपल्या मुलाला गावचं आकर्षण असल्याचे त्यांना जाणवले शहरात जरी नोकरी धंदा केला तरी आपल्या गावाकडे अधूनमधून येत राहील याची त्यांना खात्री झाली रमेशला संपूर्ण गावात फेरफटका मारायचा होता त्याने दादांना विचारले दादाने त्याला परसू व रंजनालाही बरोबर घेऊन जायला सांगितले आई साहेबांनी सगळ्यांचे खाणेपिणे ही परसूकडे दिले रमेशचे गावचे दोन मित्रही त्यांच्यात सामील झाले भल्या सकाळी सगळे निघाले गावची शेती मंदिर सारा परिसर बघून नंतर ते नदीकडे गेले नदी म्हटलं की गावच्या मुलांना त्यात पोहण्याची इच्छा होते परसू सकट सगळ्यांनी पाण्यात उड्या मारल्या रमेश थोडा घाबरला त्याला पोहता येत होते पण नदीत पोहणे त्याला अवघड वाटले सवय नव्हती ना पण त्याच्या मित्राने त्याला ओढून पाण्यात घेतले हळूहळू भीती कमी होऊ लागली व तोही पोहू लागला काठावर रंजना त्याच्याकडे कौतुकाने पाहत होती तिलाही त्याचे नवल वाटले एवढी वर्षे बाहेर असून गावातल्या पोरांसारखा पोहत होता तो तसे पाहिले तर रंजनालाही पाण्यात उतरावे असे वाटत होते पण ती त्यांच्या जेवणाच्या तयारीला लागली रमेशने सगळा गाव बघून घेतला व मनात बरेच गावच्या भल्याकरता मनसुबे रचले एव्हाना त्याची व रंजनाची बरीच दोस्ती जमली होती तिच्या पुढच्या शिक्षणाची काळजी त्याला वाटू लागली कारण तिच्या आई वडिलांना तिचे आणखी शिक्षण नको होते रमेश गावी असतानाच तिचा बारावीचा निकाल लागला त्यातही तिला सत्त्याण्णव टक्के गुण मिळाले तिचे पालक तिला पुढे शिकवायला तयार नव्हते पण रमेशने त्यांना समजावले व पुढच्या शिक्षणाकरता तिला पुण्याला कर्वे संस्थांच्या वसतिगृहात प्रवेश मिळवून दिला आणि तो स्वतः मुंबईत आपल्या कंपनीत रुजू झाला एक दोन महिने होतच असतात तेवढ्यात त्याला वरिष्ठ अधिकाऱ्याची जागा मिळाली राहायलाही कंपनीचे घर मिळाले आई साहेबांना नाही एका नोकराला घेऊन त्या मुंबईला आल्या सगळा संसार मांडून गणू नोकराला रमेशच्या मदतीला ठेवून त्या परतल्या परसू व बाकीच्या चार लोकांना हाताशी धरून रमेशने गावात नारळ व नारळाच्या झाडांपासून तयार होणाऱ्या उत्पादनाचा कुटीर उद्योग सुरू केला तिथल्या काही लोकांनाही कामे मिळाली तो मध्ये मध्ये जाऊन देखरेख करत होता दोन चार वर्ष झाली रंजनाने पदवी घेतली व त्याचबरोबर तिने आय ए एसच्या सगळ्या परीक्षा दिल्या आणि ती आय ए एस ऑफिसर होऊन कोकणात गेली जी रमेश व रंजनाने गावाकरता स्वप्ने पाहिली होती ती सफल व्हायची लक्षणे दिसू लागली रमेश व रंजनाच्या गावच्या विकासाकरता बऱ्याच भेटीघाटी व्हायच्या आता ती कलेक्टर झाल्याने आपल्या गावाकडे जातीने लक्ष देत होती व त्यामुळे गावाचीही खूप प्रगती झाली नदीचे पाणी नळाद्वारे प्रत्येक घरात पोहोचवले रस्ते वीज गॅस शाळा कॉलेज हे सर्वांसाठी उपलब्ध करून दिले तर शेतकरी लोकांना बी बियाणे शेतीचे अवजारे खत पाणी या सगळ्या सुखसोयी झाल्यावर लहान मोठे कारखानेही उभारले गेले रमेश व रंजनाने संपूर्ण गावचे रूपच पालटले जे लोक गाव सोडून गेले होते ते परत गावी येऊ लागले थोड्याशा कालावधीत रमेश व रंजनाच्या कर्तबगारीने त्यांचा गाव नंबर एकचा चा झाला सरकारने डिस्ट्रिक्ट लेवलवर गावाला पुरस्कार प्रदान केला व रमेश व रंजनाचाही सत्कार केला आईसाहेब लग्नाकरता रमेशच्या कधीपासून मागे लागल्या होता मोठमोठ्या श्रीमंतांच्या मुली त्याला सांगून येत होत्या पण तो आईला काहीच उत्तर देत नव्हता मग वडिलांनी त्याला विचारले तुझी कोणी आहे तर सांग तरी तो काही बोलला नाही खरं पाहिले तर लहानपणापासून त्याला रंजना खूप आवडत होती सर्व मुली तिचं वागणं वेगळं होतं ती अभ्यासातही हुशार होती आपल्यासारखे तिलाही खूप चांगले गुण मिळावे म्हणून तो तिला अभ्यासात मदतही करत होता तिचं जवळ असणं त्याला बरं वाटत होतं नंतर कॉलेज करता तो तालुक्याला गेला त्याचा अभ्यास वाढला उच्च शिक्षणाकरता मुंबई व नंतर अमेरिकेला गेला भेटी गाठी बंदच झाल्या होत्या तरी बऱ्याच वेळी तो एकटाच तिच्याशी संवाद साधायचा असे का होते त्याला कळत नव्हते तिच्या मनात काय आहे हे, हे त्याला माहीत नव्हते आणि तिला विचारण्याचे धाडस त्याच्यात नव्हते दोन चार वर्षे गावाच्या विकासासाठी त्या दोघांनी घालवली कामकाजाकरता दोघं खूप वेळा जवळ आली पण गावच्या विकासाचे ध्येय होते व नितळ मैत्रीच्या नात्याने ते वागत होते त्याला तिला विचारावं विचारा वा, असे बऱ्याच वेळा वाटले पण संधी मिळालीच नाही आई सारखी लग्नाची गोष्ट काढते तेव्हा आपण रंजनाला विचारावं असं वाटलं आता दादाने त्याला विचारले तुझी कोणी असेल तर सांग वाटलं त्यांना सांगावं वा, पण पंचायत होती त्याला रंजनाचा कौल माहीत नव्हता तो जाणून घेण्यास त्याने तिला फोन लावला आणि सांगितले एका महत्त्वाच्या कामासाठी भेटायला तुझ्या ऑफिसमध्ये येतोय फोन बंद केला व तो निघाला त्याला पाहून तिने विचारले काय एवढ्या घाईत फोनवर का नाही सांगितले थांब मला थोडं पाणी पिऊ दे तिने ग्लास त्याच्या पुढे सरकवला त्याचं पाणी पिऊन झाल्यावर तिने विचारले हां बोल आता काय काम निघालं रमेशने ओठावरून जीप फिरवली व पटकन बोलला रंजू मला तुझ्याशी लग्न करायचे आहे तू तयार आहेस त्याच्या या प्रश्नाने ती आवाक झाली तिने स्वप्नातही विचार केला नव्हता रमेश असं काही विचारेल्याचा लहानपणापासूनची मैत्री वयात येताच कधी प्रेमात बदलली हे तिलाही कळले नव्हते तिच्याही मनात प्रेमाचा अंकुर उमलला होता पण बोलायची सांगायची सोय नव्हती आपल्या वागण्यातून कुणाला कळता कामा नये म्हणून दक्षता घेत होती ती त्याच्याकडे बघतच राहिली तू करशील माझ्याशी लग्न का नाही ती पटकन बोलून गेली त्याने तिचा हात पकडला व थँक्स लॉट रंजू म्हणून किंचित दाबला संध्याकाळी भेटू असं सांगून तो घरी गेला रंजनाने ही गोड बातमी आपल्या आई वडिलांना कळवली त्यांना बरं वाटलं पण शंका आली आईसाहेब मान्य करतील रंजूला कितीही शिकली तरी एका नोकराची मुलगी त्यांना रंजनाची काळजी वाटू लागली इकडे रमेश जेवणाच्या वेळी घरी पोचला आनंदाचे उदान फुलले होते उतावळा नवरा गुडघ्याला वाशिंगप्रमाणे आईने विषय न काढताच तो आपणहून म्हणाला तुम्ही लग्नाचे म्हणत होता ना त्याबरोबर आईसाहेब म्हणाल्या मग उद्याच मुलीला घेऊन यायचा निरोप पाठवते संध्याकाळी पाच वाजता चालेल ना अगा आई मला रंजनाशी लग्न करायचे आहे काय आईसाहेब जवळजवळ किंचाळल्याच अरे ती शिकली सवरली तरी शेवटी परसूची एका गड्याची मुलगी लग्न काय खेळ वाटला तुला दोन घराण्यांचा मिलापासतो तो त्यांचं कूळ काय आपलं खानदाणे घराणे लोक काय म्हणतील नाही हे शक्यच नाही तिचा विचार तू सोडून दे आणि त्या देशपांडेंच्या मुलीशी लग्न कर ती आपल्या घराला शोभेल अशीच आहे एवढा वेळ गप्पा असलेल्या दादासाहेबांनी तोंड घातले रमेश माझी तुला परवानगी आहे तू खुशाल रंजनाशी लग्न कर आम्ही आमची घराणीच कुरवाळत बसलोय आमची घराणे व बुद्धिमत्ता आता नाही राहिली आमच्याकडे आमची प्रतिष्ठा आम्हीच गोंजारायची ती गड्याची मुलगी असली तरी आज एक नामवंत डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहे ती जर सून म्हणून आपल्या घरी आली तर आपली प्रतिष्ठा आपल्या घराण्याची इज्जत वाढेलच इथं वर्ण जात बघू नका तर माणूस व माणूस की बघा गावाची तर प्रगती झाली रमेश आता रंजनाचा हात पकडून तुझ्या घराची प्रगती कर हे दादासाहेबांचे बोलणे ऐकून रमेशने त्यांना कडकडून मिठी मारली तेव्हा ते त्याच्या कानात बोलले लहानपणी तुम्ही खेळत होताना तेव्हापासून मी रंजनाला सून म्हणूनच पाहत होतो रमेशला आनंदाचा आणखी एक धक्का बसला नंतर रमेश व दादा साहेबांनी आई नीट पटवून दिले व रमेशच्या मनधरणीने त्यांनीही मग होकार दिला दादासाहेबाने रंजनाच्या आईवडिलांना बोलावून घेतले ते लोक दबत दबत आले होते पण दादासाहेबांनी त्यांना दिलेल्या मानाने त्यांना भरून आले थोड्या वेळाने रंजनाला घेऊन रमेशही आला सगळ्यांनी एकत्र एक देवाला नमस्कार केला रमेश आणि रंजनाने दोघांच्या आई वडिलांना वाकून नमस्कार करून आशीर्वाद घेतले एकत्र बसून चहापाणी केले दादासाहेब व वर्सुकाका पंचांगात लग्न मुहूर्त शोधू लागले आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद